त्यामधून तुम्ही आर्थिक कमाई मोठ्या प्रमाणात तर करालच, पण एक तुम्हाला समाजामध्ये एक वेगळा वेगळा दर्जा मिळेल आर्थिक प्रक्रियेमध्ये आणि तुमच्या नावाने तुमचं प्रोडक्ट मार्केटमध्ये येईल. कारण बघा, किती कोण मी कोण आहे यापेक्षा मी काय आहे याच्यावर मी अधिक भर द्यावा आणि स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करण्याची संधी तुम्हाला या निमित्ताने आहे, ती आपण करावी. सगळी मंडळी तुम्हाला या प्रक्रियेमध्ये आणण्यासाठीच या स्टेजवर आलेली आहेत. म्हणून मला थोडीशी तुम्हाला विनंती करायची आहे की आता घरचं काम आयुष्यभर चाललेलं आहे, घरचं काम आयुष्यभर चाललेलं आहे, त्याला आता कुठेतरी फाटा द्या. फाटा म्हणजे काय, पर्याय शोधा. कोणतरी छोट्या छोट्या लोकांना ज्या शिक्षण कमी आहे, ज्यांच्याकडे स्किलच नाही आहे, म्हणजे कौशल्यच नाही आहे, अशा महिलांना कुठेतरी काम द्या. त्या घरात पोळ्या लाटतील, तुमच्या स्वयंपाक करतील, काम करतील. तुम्ही कुठेतरी चांगल्या प्रक्रियेमध्ये येऊन एखादी फॅक्टरी सुरू करा. तुम्ही अनेकांचे पोशिंदा होऊ शकता. पण काय होतं की आम्ही या प्रक्रियेमध्ये यायचं असेल तर नुसती विचार करण्यामध्ये आम्ही आमचं अर्ध आयुष्य घालवले. आता इथून पुढे आम्ही काय करणार हा एक प्रश्न आहे. त्यामुळे माझी तुम्हाला परत एकदा विनंती आहे की आपण पुन्हा पुन्हा या प्रक्रियेत या. तुमच्या प्रत्येकाकडे हे कौशल्य आहे, स्किल आहे, तुम्ही खूप चांगलं काम करू शकता आणि तुमच्यामध्ये तुमच्या थ्रू तुम्ही अनेक लोकांना काम देऊ शकता, अनेक महिलांना काम देऊ शकता. जेणेकरून आज दक्षिण सोलापूरमध्ये मी गेले होते, पार्वताबाई नावाच्या बाई, म्हणजे कधी 15 वर्षापूर्वी मला आठवते मी पुण्यामध्ये होते तेव्हा त्या कॉटनची साडी तयार करून आणायच्या हातमागावरची आणि पुण्यात येऊन विकायच्या. आम्ही त्यांना जागा दिली होती, इथे विकत जा तुम्ही. एक 15 दिवस त्या यायच्या, 15 दिवस पुन्हा सोलापूरला जायच्या, पुन्हा मेंदर्गी नावाचं गाव आहे सोलापूरमध्ये, दक्षिण सोलापूरमध्ये, आणि पुन्हा त्या साड्या घेऊन यायच्या. आणि मला वाटतं की अगदी सगळ्यात रिच लोक, म्हणजे मोठ्या पदावर काम करणाऱ्या महिला, ती कॉटनची साडी आवडीनं नेसायच्या. एक वेगळं लुक असायचं त्या साडीमध्ये, त्या साडीचा दर्जा वेगळा असायचा. आज त्या महिलेने 100 महिलांना काम दिले, विचार करा. आणि आज तिकडे म्हणजे काँग्रेसच्या काळामध्ये तर ते सोनिया गांधी तिकडे जाऊन आल्या होत्या, त्या युनिटला त्यांनी व्हिजिट दिली होती. सुप्रियाताई पण गेल्या होत्या, अजून कोणी सुषमा स्वराज गेल्या होत्या आणि त्यांनी ते पाहिलं तिचं काम. शिक्षण नाही, कन्नड बोलते, मिश्रित मराठी बोलते आणि ही महिला पुण्यात येऊन हा सगळा कारभार करते. विचार करा, आपण अपंग नाही आहोत, फक्त आपली मानसिकता बदलायला पाहिजे. नेमकं मला काय करायचं आहे. आणि या 100 लोकांना रोजगार तिने दिला आहे, त्यांची कुटुंब चालतात तिच्या व्यवसायावर. यासारखं भाग्य दुसरं कुठलं असणार? आणि एवढी पुण्याई त्या महिलेने कमवली आहे. बघाल तर एकदम उंचीला कमी, छोटीशी, अबोल अशी ती महिला. म्हणून मला तुम्हाला वाटतंय की आपण सगळे बऱ्यापैकी चांगल्या एरियामध्ये राहतोय, खात्यापित्या घरचे आहोत, नाही का? मग आपण किती मोठी उंची उडी मारायला हवी आणि या प्रक्रियेमध्ये महिलांचा समावेश करायला हवा. यासाठी 350 व्यवसाय माझ्याकडे आहेत, त्याला आपण अनुदान देऊ शकतो, 50% अनुदान. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी याचा विचार करा की डोंबिवलीतून 1-2 नाही, 10-15 प्रोडक्ट, 100 प्रोडक्ट मार्केटमध्ये यायला पाहिजे. होलसेलर इकडे आले पाहिजेत आणि त्यांनी विचारलं पाहिजे हा माल कुठे बनतो, आम्हाला कळलं पाहिजे. तुम्ही म्हणाल जागेचा प्रश्न आहे, परत नवऱ्याला विचारायचा आहे, बरोबर आहे. मी नवराच म्हणते बरं का, मी पती बिती काय म्हणत नाही. <laughs> नवऱ्याला विचारायचं आहे, त्याची परमिशन घ्यायची आहे. कारण तुम्ही टाइम मॅनेजमेंट बघा, संसारामध्ये तुम्ही टाइम मॅनेजमेंट ज्या दिवशी शिकाल त्या दिवशी सुधामूर्ती म्हणतात याच आमच्या महिला खूप मोठ्या होतील, खूप मोठ्या होतील आणि देशाला मोठा हातभार लावतील. पण टाइम मॅनेजमेंटमध्ये आमची गडबड आहे, ते आम्ही समजावूनच घेत नाही आहे. प्रत्येक वेळेस आम्हाला माझ्या मुलाला शाळेत सोडायचं आहे, मुलाला पुन्हा घरी आणायचं आहे, ठीक आहे, काम आहे आपलं ते. दुसरी गोष्ट काय तर मला पूर्ण वेळ प्रशिक्षणामध्ये देता येत नाही आहे. कल्याणला बँक ऑफ महाराष्ट्रने महाबँक स्वयंरोजगार प्रशिक्षण केंद्र सुरू केलेलं आहे, जे ठाण्याला होतं. आज ते केंद्र इथे कल्याणमध्ये काय म्हणू आपण त्याला, नाही, पश्चिममध्ये प्रेम ॲटो माहिती आहे, तो स्टॉप आहे काहीतरी शिवाजी चौकातल्या पुढे, तिथे हे सेंटर 3500 स्क्वेअर फूटमध्ये सुरू केलेलं आहे. केंद्र शासनाचे सगळी स्कीम आहे, ती आम्ही राबवायची आहे, कारण आम्ही ठाणे जिल्ह्याची लीड बँक आहोत आणि राज्याची, महाराष्ट्र राज्याची महाराष्ट्र बँक ही कन्व्हेनर आहे, प्रमुख बँक आहे. आणि त्यामुळे 36 जिल्ह्यातल्या पूर्ण बँकांचं सगळं काम, रिपोर्टिंग, प्रत्येक जिल्ह्याचा ॲन्युअल क्रेडिट रिपोर्ट म्हणजे काय म्हणतो पतपुरवठा धोरण आपण इथे तयार करतो आणि मग या जिल्ह्यामध्ये महिला बचत गटांना किती बजेट टाकायचं या वर्षीचं कर्ज रूपाने हजार हजार कोटीचं आहे, पीक कर्जाला किती टाकायचं आहे, युवक युवतींना बेरोजगारासाठी ज्या काही स्कीम्स चालतात, तुम्ही बघितलं असेल की 4%, 5%, वर्षाला 7% अशा कमी व्याजाच्या काही स्कीम्स तयार केल्या जातात. ती बँक ऑफ महाराष्ट्र सर्व बँकांच्या हेड डिपार्टमेंटला सोबत घेऊन आणि कलेक्टर साहेबांच्या आदेशानुसार आपण तयार करतो. आणि ठाणे जिल्ह्यामध्ये तुम्हाला सांगायचं आहे मला की कुठल्याही बँकेमध्ये तुमचं खातं असू देत, फक्त राष्ट्रीयकृत बँका मला सांगा, तिथे तुमचं खातं असू देत, तिथे तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम आला तर आम्ही तुम्हाला आमच्या पातळीवर मदत करतो. त्याचं ऑफिस वागळे इस्टेटला आहे ठाण्याला. त्यामुळे तुम्ही या सगळ्या बाबींचा शांततेने विचार करा. तुम्ही एखादं प्रपोजल्स तुमचं बनवून द्यायचं असेल, म्हणजे आता आम्ही देतोच आहे. आता आपण बापगावला एक फरसाण फॅक्टरी दिली, तुम्ही बघितली असेल. मुंब्र्याला मी स्वतः ड्रायफ्रुट्स चिकीचं एक युनिट दिलं आहे चांगलं. उल्हासनगरमध्ये आपण ती मशीन तयार करून घेतली आणि आज 500 किलो माल आपला दुबईला गेला. विचार करा, आता आपल्याला इथून पुढे पूर्ण दुबईमध्ये इन्स्टंट पाहिजे आहे लोकांना. तुमची कुरडई ते तळून खातात का भाजून खातात, अमुक खातात ते माहीत नाही त्यांना. मॅगी लगेच आपण ॲक्सेप्ट केली, पण आपली कुरडई अजून तिकडे गेलेली नाही आहे. पाची पक्वान्नातला तो एक पदार्थ आहे आपल्या सणातला, पण आपण त्याला अजून तो दर्जा देऊ शकलो नाही आहे, कारण आपण त्याचं पॅकिंग करणं, डी मार्ट असेल, तुमचे मॉलमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ते गेलं पाहिजे, लोकांना त्याची टेस्ट कळली पाहिजे, त्याच्या मागचं पौष्टिक गुण काय आहे तो कळला पाहिजे, कारण ते गव्हाची असते, तांदळाची नाही. त्यामुळे तुम्ही त्याला दर्जा देण्याचं काम करा. आज तुम्ही बघताय ऑइल मिल चौथी नापास महिला चालवत आहे, 50 लाखाची मिल आहे, त्या महिला चालवतात, 40 लाख त्यांनी फेडले. विचार करा, एकी असल्याशिवाय असं काही होत नाही. त्यामुळे माझी विनंती आहे की तुम्ही आयुर्वेदामध्ये खूप संधी आहे. तिळाचं तेल पाहिजे आहे, बदाम तेल आहे. पुण्यामध्ये एक महिला आमची बदाम तेल देते 3000 रुपये किलो लिटर, काय ते 3000 बदाम समोर ठेवते, वजन करते, तुम्हाला तिथे पिसून देते समोर, इतकं प्युअर तेल. बरे 2 चमचे भाजीला घातलं तरी बास आहे.